कल्याण शहरामध्ये सर्व दोन खड्ड्यांचे साम्राज्य पसरले आहे रस्ते कमी खड्डा जास्त अशा परिस्थितीमुळे सामान्य माणसाला प्रचंड मानसिक त्रास सामोरे जावे लागत आहे तसेच वाहतूक कोंडीमुळे आणि जीव घेण्या खड्ड्यांमुळे अनेकांना आपले प्राण गमावे लागले आहे तरी प्रशासन झोपेत आहे त्यामुळे प्रशासनाचे लक्ष वेधण्यासाठी मास्री सचिन पोटे जिल्हाध्यक्ष के डी सी सी माननीय जगतीश सिंग माटा जिल्हाध्यक्ष के डी वाय सी सी यांच्या नेतृत्वात रस्ता रोको आंदोलन करण्यात आले यावेळी माननीय कांचनदाई कुलकर्णी जिल्हाध्यक्ष महिला काँग्रेस के डीडी सी सी माननीय राकेश मुता मुन्ना तिवारी माननीय लालचंद्र तिवारी अरुण वायले माननीय वैशाली वाघ माननीय लता जाधव शेखर पोटे अमित म्हात्रे वर्षा रस्ता भूषण बेंद्रे रोहित कदम ब्लॉक अध्यक्ष माननीय प्रवीण साळवे राजेश वाघमारे विमल टक्कर उर्मिला माया डोळस विवेक यवगळ मेहेर चोपणे विनायक जाधव सचिन तिवर संतोष आवळे फेद शेख शोएब शेख माया खरात डॉक्टर सलेहा शेख मेहनाद शेख सत्यवामा जयस्वाल मनीषा सरनजीने अनिता राऊत साधना दळवी सुरेखा नलवाडे वर्षा खरात गणेश जाधव दशरथ पाटील लिओ मारोल मनोज कोसी सुषमा कांबळे निकिता शिंदे रेखा गायकवाड यांच्यासह काँग्रेस पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते कल्याण डोंगरी शहरामध्ये रस्त्यामध्ये खड्ड्या का खड्ड्यामध्ये रस्ते हे समजत नाही त्याच्यामुळे ट्रॅफिक जाम तुम्ही बघत असाल पूर्ण शहरामध्ये दोन दोन तास ट्रॅफिकची कोंडी होते ट्रॅफिक जाम होते सर्वसामान्य जनतेचे हाल होतात आणि या प्रश्नावर आवाज उठवण्यासाठी युवक काँग्रेसच्या वतीने आज हे आंदोलन त्यांना ठेवण्यात आलेलं आहे त्यासाठी आयवासी युथ काँग्रेसचे प्रभारी महाराष्ट्राचे विवेकजी इथे उपस्थित आहेत आमचे युथ यूथ काँग्रेसच्या अध्यक्ष गोपी इथे उपस्थित आहेत कंचनदा आहेत सर्व कार्यकर्ते उपस्थित आहेत हे आंदोलन यासाठी की आता तरी सरकारला जाग आली पाहिजे प्रशासनाला जाग आली पाहिजे कारण काही दिवसातच गणपती बाप्पाचं आगमन होणार आहे अनेक जण अनेक जण गावी जातात गणपती बसवतात गणपती आणतात अनेक मंडळाचे गणपती बसतात अशा खड्ड्यांमुळे ग गणेशोत्सवाला संपूर्ण गणेशोत्सवामध्ये ह्या खड्ड्यांमुळे गणपतीला त्रास होणार आहे सर्वसामान्य त्रास होणार आहे म्हणून लवकरात लवकर शहरातले खड्डे बुजले पाहिजेत त्यासाठी आंदोलन आम्ही आज करत आहोत बावीस कोटीचं टेंडर महानगरपालिकाने खड्डे बुजवण्यासाठी इकडे पास केलेला आहे परंतु त्याचं काय काम झालं नाही दोन चार एवढे मोठी मोठी खड्डे बुजवण्याची मशीन आणली आहे दुर्गडी किल्ल्यावर उभी आहे पण त्याचं काय काम नाही नितीन गडकरी काय बोलतात आम्ही दहा लाख करोडच्या हायवे बनवतो पंधरा लाख करोडचे हायवे बनवतो पण साहेब हायवेला जाणारे रस्ते तर बनवा कल्याणना येणारे जाणारे सर्व एंट्री एक्झिट सर्व ब्लॉक आहे आम्हाला फक्त एवढंच आहे तीन ते चार दिवसात खड्डे नाही बुजले तर यूथ काँग्रेस आणि पेरेंट बॉडी आमची तीव्र आंदोलन करणार जय हिंद जय महाराष्ट्र आम्ही तुमच्या सोबत तर पुन्हा भेटू याच ठिकाणी याच वेळी तोपर्यंत धन्यवाद